आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व बँकेच्या खातेदारांसाठी भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हणजेच RBIने पैसे काढण्यासंबंधीच्या नियमात मोठा बदल केला आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जगभरात टेक्नॉलॉजीने अनेक बदल केले. इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या वापरामुळे अनेक गोष्टी सहज व सोप्या झाल्या. आजच्या या डिजिटल युगात ऑनलाईन पेमेंट करण्याचे प्रमाण झपाट्याने वाढले आहे, परंतु दैनंदिन जीवनातील खर्चासाठी रोख रक्कम देखील बाळगावी लागते. रोकड काढण्यासाठी आपण ATMचा वापर करतो. अशातच सर्वच बँकेच्या खातेधारकांसाठी पैसे काढण्यासंबंधीची एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एप्रिल महिना संपत आला असून येत्या गुरुवारपासून मे महिना सुरू होईल. नवीन महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच 1 मे 2025 पासून अनेक महत्त्वाचे नियम बदलणार आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर देखील पडू शकतो. सर्व बँकेच्या खातेदारांनो, इकडे लक्ष द्या. आता ATM मधून पैसे काढणे अधिक महाग होणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार INTERCHANGE FEE आणि गैर वित्तीय व्यवहारांवरील शुल्कात मोठी वाढ होणार आहे. NPCI National Payments Corporation of India आणि RBI reserve bank of इंडियाने ATM मधून पैसे काढण्यासंदर्भात लागणाऱ्या INTERCHANGE FEE मध्ये वाढ केली आहे. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या प्रस्तावाला भारतीय रिझर्व्ह बँकेने मंजुरी दिली आहे. रिझर्व्ह बँकेने INTERCHANGE FEE वाढवल्यामुळे ATM मधून पैसे काढणाऱ्या खातेदारांना मोठा भुर्दंड सहन करावा लागणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार येत्या गुरुवार 1 मे 2025 पासून फ्री म्हणजेच मोफत व्यवहारांच्या मर्यादेनंतर आता ग्राहकांना प्रत्येक ATM व्यवहारावर 2 रुपये अधिकचा चार्ज द्यावा लागणार आहे व तसेच महत्त्वाचे म्हणजे नॉन ट्रान्झॅक्शन फी मध्ये देखील वाढ करण्यात आली आहे. आता मोफत मर्यादेनंतर ATM मधून पैसे काढण्यासाठी प्रत्येक व्यवहारावर 19 रुपये द्यावे लागणार आहेत. पूर्वी हा चार्ज 17 रुपये होता. तर आता ATM मधून बँक खात्यातील बॅलन्स तपासण्यासाठी देखील 7 रुपये चार्ज खातेदारांना द्यावा लागणार आहे. पूर्वी खात्यातील बॅलन्स तपासण्यासाठी 6 रुपये चार्ज ग्राहकांना भरावा लागत होता. बँका आपल्या खातेदारांना मेट्रो शहरात जसे की मुंबई, पुणे, दिल्ली, चेन्नई, कोलकाता, हैदराबाद यासारख्या मोठ्या शहरात दुसऱ्या बँकेच्या ATM मधून दरमहा 3 मोफत व्यवहार करण्याची परवानगी देतात, तर निमशहरी भागात इतर बँकांच्या ATM मधून फक्त 5 मोफत व्यवहार करता येतात. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा हा नवीन नियम येत्या गुरुवार 1 मे 2025 पासून देशभरात लागू होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.